नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. पुण्यातील कुख्यात गुन्हेगार गजा मारणे, निलेश घायवळसह दोनशे ते तीनशे नामी गुंडांची ओळख परेड, नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचा 'गँग्स ऑफ पुणे'ला दणका. गुंड निलेश घायवळच्या मंत्रालयातल्या रीलवरून टीका, राज्यातील गुंडांचे अच्छे दिन, रील्स बनवण्यासाठी मंत्रालय खुले, विजय वडेट्टीवारांकडून व्हिडिओ केला ट्विट. मुंबईतील रामभक्तांसाठी भाजपा मुंबईतर्फे अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्राचे दर्शन घेण्यासाठी सोडण्यात येणाऱ्या विशेष आस्था रेल्वेतील पहिली गाडी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सोडण्यात आली. उद्धव ठाकरेंच्या वंदे भारत एक्स्प्रेसच्या प्रवासावर भाजपचा निशाणा, विरोधकही लाभार्थी म्हणत भाजपची टीका,लवकरच बुलेट ट्रेनचीही सफर घडवून आणणार, भाजपचा टोला. मराठा आरक्षणासाठी पंधरा फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलावण्याची शक्यता, राज्यातील पंच्याण्णव टक्के कुटुंबांचं सर्वेक्षण पूर्ण. मंत्रिमंडळ बैठकीत आणखी एक धडाकेबाज निर्णय, हायब्रिड ऑन ड्युटी योजनेतून राज्यात सहा हजार किलोमीटर रस्त्यांची कामे होणार. चिंता वाढली, मराठवाड्यातील दोनशे ऐंशी गावांना दोनशे छप्पन टँकरने पाणी पुरवठा, भीषण दुष्काळाचं सावट. इंडिया आघाडी सत्तेत आली तर आरक्षणावरील पन्नास टक्क्यांची मर्यादा उखडून टाकू, राहुल गांधींचं मोठं आश्वासन.